नमस्कार, मी रेखा पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. आज पीस रेकी फॅमिलीची चौथी रेकी मास्टर रिया देडगे हिच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. रिया ही अतिशय गोड मुलगी आणि खूप धार्मिक, म्हणजे असं आपण म्हणू शकतो. ती पण देवाचं प्रचंड करते आणि जिच्यामुळे रेकी फॅमिलीत बरेच जण आले, त्यातली एक आहे मृणाल कुदळे. तर अशी रिया रिया मला आठवत आहे, म्हणजे पीस रेकी फॅमिलीत आली तर कुठून तरी तिला माझा नंबर मिळाला. मला वाटतं पुलं एक ग्रुप आहे, पुणे लेडीज ग्रुप, त्यातनं तिने माझा माझी ॲडव्हर्टाइजमेंट बघितली रेकीची आणि त्यातनं तिने मला फोन केला. तिची आणि माझी पहिली फोनवर आम्ही म्हणजे बोललो त्यावेळेस तिने मला सांगितलं की तुम्ही रेकी हे करता का, क्लासेस घेता का? तर म्हटलं हो. तर ती त्यावेळेस तिने सांगितलं की तिचे बाबा आणि तिच्या बाबांना ॲडमिट केलेलं होतं आणि करोनाचाच तो काळ होता, म्हणजे साधारण मला वाटतं सेकंड वेव्ह होती. आणि ती म्हटली की माझ्या बाबांना रेकी द्यायची आहे. तर म्हणजे सुरुवात अशी झाली की रियाने फोन केला आणि त्यावेळेस मग आम्ही रेकी द्यायला लागलो तिच्या बाबांना. आणि त्यावेळेसची आठवण म्हणजे Brahma muhurat वर आम्ही रेकी द्यायचो तिच्या बाबांना. आणि त्यावेळेस आम्ही Brahma muhurat म्हणजे खरोखरच साडेतीनला आम्ही उठायचो आणि साडेतीनला उठून आम्ही आधी स्वतः रेकी घ्यायचो. आणि आम्ही अगदी ठराविकच म्हणजे एक सहा सात लोकं असू तेव्हा रेकी फॅमिलीमध्ये. आणि त्यावेळेस म्हणजे पीस रेकी फॅमिलीची जी परत सुरुवात झाली होती त्यावेळेस अगदीच थोडे लोकं होती. जी माझी जुने लोकं होती ते काही अटॅच नव्हते आणि माझा मध्ये काही काळ गॅप आला होता, त्यामुळे माझी रेकी जरा उशिरा म्हणजे चार पाच वर्षांनी परत मी रेकीचे क्लास सुरू केले होते. <clears throat> तर ते त्यावेळेस आम्ही Brahma muhurat वर उठून स्वतः रेकी घेऊन आणि मग आम्ही रेकी द्यायचो. मग त्यावेळेस आम्ही रेकी द्यायचो ते पेशंट्सला द्या पेशंटला द्यायचो, मग आजूबाजूला द्यायचो. आणि मग त्यावेळेस रियाच्या बाबांशी आमची पण खूप अटॅचमेंट झाली होती. तर तिच्या बाबांना रेकी द्यायचो आम्ही. आणि मला आठवतं की जवळपास ते बरेच दिवस हॉस्पिटलाइज होते आणि रोज त्यांना रेकी देत होतो. तर त्यावेळेस इतकी ती म्हणजे तिच्या बाबांशी खूप अटॅच, म्हणजे कुठलीही मुलगी आपल्या वडिलांशी खूप अटॅच असते. आणि जवळपास रोज आम्ही फोनवर बोलायचो की काय इम्प्रूव्हमेंट आहे, काय आहे, काय नाही. आणि त्याद्वारे मी तिला सांगितलं होतं की रेकीचे चिन्ह कसे, काय प्रोटेक्शन. आणि त्यातनं ती माझ्याकडे शिकाय शिकत गेली. Reiki level one, reiki level two, reiki level three आणि थ्रीपर्यंत जवळपास ती शिकलेली होती. पण त्या <clears throat> काही दिवसांमध्ये म्हणजे तिच्या बाबांचं म्हणजे तेव्हा देहावसान झालं तेव्हा खूप वाईट वाटलं. पण मी तिला म्हटलं की रिया, म्हणजे अशा काही गोष्टी असतात की त्या आपल्या हातात नसतात.
मग ती म्हटली की, आणि त्याच वेळेस मला आठवतं आहे की लॉकडाऊन उघडलं होतं आणि त्यावेळेस मी अक्कलकोटला स्वामी समर्थांना जाऊन आले होते. तर त्यावेळेस मी तिच्या बाबांसाठी स्वामींना प्रार्थना केली होती की स्वामी त्यांच्यासाठी जे चांगलं असेल ते होऊ दे. म्हणजे जवळपास त्यांना बरेच दिवस झाले होते, हॉस्पिटलाइज होते ते, आणि मला कळत होतं रेकी देताना की त्यांना प्रचंड त्रास होतोय. तर मी फक्त स्वामींना प्रार्थना केली की, आणि त्यांच्यातर्फे पूजा, म्हणजे मी रियाला अगदी आठवणीने सांगितलं, तिथनं मी पूजा करून नारळ घेऊन आले होते आणि तो उदी वगैरे, आणि मी रियाकडे आल्यावर दिलं ते, आणि तिला सांगितलं की हे बाबांजवळ तू नक्की तिथे पोस्त कर, तिथे ठेव. नाशिकला तिचे बाबा होते आणि ती उदी त्यांना लावशील. तर म्हणजे तो अनुभव तर अगदी सांगण्यासारखा आहे की ते आदल्या दिवशी ते नारळ पोचलं आणि दुसऱ्या दिवशी काकांचं देहावसान झालं. तर खूप असं म्हणजे वाईट वाटलं तेव्हा, पण असं वाटलं की काहीतरी स्वामींचे त्यांना मिळणार होते ब्लेसिंग्स, आशीर्वाद. ती उदी त्यांना लावल्या गेली, तो नारळ तिथे त्यांच्याजवळ ठेवल्या गेला. तर बघा काही काही वेळेस वैश्विक शक्ती कसे काम करते. तर ती काम असं करते की त्या व्यक्तीचं, म्हणजे ती व्यक्ती राहून जर तिला काही खूप कॉम्प्लिकेशन्स होणार असेल तर ती वैश्विक शक्ती ही स्वयंभू शक्ती आहे आणि विविध दैवी शक्ती ह्या त्यांना मदत करत असतात. म्हणजे थोडक्यात आपण बूस्ट करतात असं म्हणू शकतो की ह्या दैवी शक्ती आपल्याला त्या त्या वेळेला सूचित करतात की कुठल्या वेळेला कुठली गोष्ट करायला पाहिजे. म्हणजे मी रियाला जेव्हा विचारतो, रिया म्हटली मॅम तिथे ते नारळ आणि हे उदी वगैरे पोहोचली आणि मा बाबांचं सकाळी हे झालं. तर खूप असं वाईट पण वाटलं. आणि पण मी रियाला समजावून सांगितलं की रिया, काही गोष्टी आपल्या हातात नसतात, ज्या घडायच्या त्या घटना घडतात. तर असा तो अगदी हृदयद्रावक प्रसंग, त्यावेळेस मलाही खूप वाईट वाटलं. त्यावेळेस मग रियानंतर तिचं सगळं झाल्यानंतर ती मला रिया भेटायला आली एका एक दीड महिन्याने वगैरे, आणि खूप ढसाढस रडली ती, म्हणजे तिलाही खूप, मलाही खूप वाईट वाटलं वगैरे. तर मी पण तिला त्यावेळेस समजवलं. पण अशी ही ग्रेट रेकीची मास्टर रिया धेडगे, आणि जिच्यामुळे मृणाल कुदळे पण ह्या फॅमिलीत आली, अजून दोघी तिघीजणी ह्या फॅमिलीत आल्या. आणि आत्ता पण she is a great baker, म्हणजे तिच्या बेकर आहे त्यामुळे तिला कंटिन्यू ऑर्डर्स असतात आणि तिच्या बंगल्यामध्येच तिने मागच्या बाजूला तिची बेकरी केलेली आहे. बघा किती छान ह्या रेकीच्या मास्टर आहे की स्वतःचं प्रोफेशन सांभाळून त्या रेकी पण करत असतात. मग आत्ता मध्ये तिचं माझ्या अधनमधनं ती टचमध्ये असते, ती पण सांगत असते नवीन अजून ती रेकीचं काय काय शिकत असते ते मला ती सांगत असते, आणि मॅम तुम्ही पण असं करा. आणि त्यात तिचं कळतं की तिला किती आत्मीयता आहे आपल्याबद्दल. म्हणजे जरी आम्ही खूप दिवस नाही भेटलो बोललो तरी जेव्हा ती फोन करेल तेव्हा तेवढ्याच प्रेमाने ती बोलते. आणि तिच्याबरोबरची अजून एक आठवण म्हणजे ती मी आणि अजून एक रेकीमधली अशा आम्ही तिघीजणी तिच्याबरोबर भरपूर आठवणी आहेत रियाबरोबरच्या. तर आम्ही नरसोबाच्या वाडीला पण जाऊन आलो आहे, कोल्हापूरला देवीला पण गेलो होतो आणि त्याचबरोबर आम्ही गेलो होतो मागच्याच वर्षी दिंडीला, आळंदीच्या दिंडीला. तिकडनं चालत आम्ही आलो होतो. आम्ही रेकीतल्या काही साधक, आमचा ग्रुप होता, आम्ही सगळे त्या दिंडीबरोबर चालत आलो होतो आणि असा सुंदर म्हणजे चौदा पंधरा किलोमीटर आम्ही चालत आलो होतो. तर खूप छान आठवण आहेत रियासोबतच्या आणि खूप अशी छान धार्मिक असलेली रिया आणि जिला आपण म्हणू शकतो की आदर्श गृहिणी, जी घराकडे पण छान लक्ष देते आणि छान तिचं घर पण तिने खूप छान ठेवलं आहे. तिच्या घरामध्ये पण आम्हाला योग आला, तिच्या घरामध्ये पण रेकीचे ब्लेसिंग्ज, म्हणजे तिथे आम्ही, ती म्हटली मॅम माझी खूप इच्छा आहे की तिच्या घरामध्ये एक रेकीचं सेशन व्हावं, तर त्याद्वारे तिच्या घरामध्ये आम्ही रेकीचं सेशन घेतलं. त्यावेळेस मला आठवतं आहे की रेकी मास्टर वर्षा मराठे, मी, मृणाल कुदळे, अजून एक दोघी होते, आम्ही असं तिच्याकडे जाऊन रेकीचं सेशन झालं, तिची बेकरी बघितली आणि मग ती म्हटली मॅम तुमचे ब्लेसिंग्स इथे माझ्या बेकरीसाठी तुम्ही द्या. आणि अशी ही रिया देडगे आणि जिचा हात इतका मोकळा आहे, असं भरभरून जी करते, जेव्हा कधी भेटायला येईल तेव्हा ती काहीतरी तयार करून घेऊन येत असते आणि तिच्या घरी गेलं की पण ती असं भरपूर आपल्याला खायला वगैरे देत असते. अशी रिया देडगे. रिया, नक्कीच आपण लवकरच भेटूया आणि छान तू पण रेकीचं नवीन नवीन काहीतरी करत असते आणि ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद, वासंती ताईंचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहेत. तुला पण नक्कीच ते आशीर्वाद जाणवत असेल. तर श्री दत्तगुरू माऊलींची कृपा तुझ्यावर आहे आणि जशी तुझी आई आहे ती पण अध्यात्माच्या मार्गावर आहे. तुझ्या आईद्वारे ते ब्लेसिंग्स तुला मिळत असतात आणि त्याद्वारे अजून एक तुझी खूप छान गोड आठवण म्हणजे त्या कोरोनाच्या काळामध्ये सगळी मुलं पण घरूनच अभ्यास करायची, म्हणजे ऑनलाईन त्यांची शाळा होती. तर त्यावेळेस रियानी मला सांगून की मॅम तुम्ही तिचा मुलगा आयुष, तर त्या आयुषला तुम्ही रेकीची अटोनमेंट द्या. तर मला आठवतंय मी रेकी जेव्हा शिकले होते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली, त्यावेळेस काही दिवसांनी मी एक सातवीतल्या मुलाला रेकीची अटोनमेंट दिली होती. तसं सातवीतल्या मुलाला परत मी रेकीची अटोनमेंट दिले रियाच्या मुलाला आयुषला. आणि आयुष आता छान आता दहावीला गेलेले, दहावीला गेलेला आहे तो आणि छान चार वर्ष झालेत आणि तो रेकी लेवल वन झाला. आणि त्याची आठवण सांगायची म्हणजे आयुष इतका सिन्सिअरली रेकी करायचा की आणि मग मी त्याला जेव्हा त्याचं गायडेड मेडिटेशन घ्यायचे आणि तेव्हा तो झोपून जायचा. अशी त्याची खूप छान इतका गोड मुलगा आयुष. आणि मग मला काही महिन्यांनी मला रियाने सांगितलं की मॅम तुम्ही प्लीज घरी याल का आणि त्याला रेकी लेवल दोनची तुम्ही त्याला अटेनमेंट द्याल का. तर त्यावेळेस मी रियाकडे गेले आणि त्यावेळेस मग मी आयुषला रेकीची लेवल दोनची अटेनमेंट दिली आणि खूप छान आयुष पण रेकी लेवल दोन झालेला. आणि मी त्याला विचारलं की तू कसा त्याचा वापर करतो रेकीचा वगैरे, तर तो म्हटला, ma'am it's like a weapon. म्हणजे मी जेव्हा गणित शिकत असतो ना, मी तेव्हा असे सिम्बॉल काढतो आणि ते सिम्बॉल काढल्यावर माहिती नाही मॅम काय जादू होते आणि मला ते सम इतकं पटकन कळतं ना, जे ऑनलाईनमध्ये कळायचं नाही ते असं पटकन मॅम कळतं मला. तर इतकं छान बघा, मुलं इतकी इनोसंट असतात आणि इतकी सरळ असतात की हा इनोसंटपणा या वैश्विक शक्तीमध्ये असतो की पूर्ण तुमचा विश्वास रेकीच्या पारंपरिक चिन्हांवर आणि त्याद्वारे तो अजूनही नक्कीच आयुष रेकीचं हे करत असेल, रेकी चिन्हांचा वापर करत असेल. आणि आता छान तो दहावीला गेला आहे, तर त्याचा दहावीची पण मला त्याची दहावीची पण येस दहावीची परीक्षा झाली त्याची, पण दहावीच्या रेकीच्या अभ्यासामध्ये त्यांनी नक्कीच रेकीचा उपयोग केला असेल आणि छान त्याला रेकी वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्याला मिळत असतील. रियामुळे रेकी रेकीच्या मार्गात तो आला आणि इतक्या लहानपणी त्याला रेकीचे आशीर्वाद मिळेल. तर आयुष, तुला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद नेहमी कायम मिळत राहो आणि सगळ्या दैवी शक्तींचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी राहो ही मनापासून माझी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रिया, नक्की तुला जेव्हा वेळ होईल तेव्हा आपण नक्की भेटूया, नक्की वेळ काढून ये आणि परत आपल्या जुन्या आठवणी आणि आपण सगळेजण परत भेटूया. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्या सगळे, बघा रेकीची फॅमिली पण आपली खूप वाढलेली आहे, तर नक्कीच मी भेटूया आपण लवकरात लवकर. आणि तिच्याबद्दलची एक गोड आठवण मला सांगायची म्हणजे गुरुपौर्णिमा होती आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी रिया इतका छान रोज पिस्ताचिओ फ्लेवरचा केक ती करून माझ्यासाठी घेऊन आली होती. आणि मला आठवतं आहे मी, गायत्री, आम्ही बऱ्याच जणी होतो आणि मग तो केक म्हणजे अजूनही इतका छान फ्लेवरचा केक किती मी बऱ्याचदा मी तिच्याकडे दोनदा तीनदा त्याची ऑर्डर दिली. आणि अशी ही great baker, great reiki master Riya Dedge. आणि नक्कीच आपण लवकर भेटूया रिया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.